हेलकोट हेलकोट जय मल्हार, सदानंदाचा हेलकोट. आणि आज आहे चंपाषष्ठी आणि चंपाषष्ठी निमित्त आपण आलेलो आहोत माझ्या माहेरी. आणि तिथे मग सगळी कुलदेवतांचं दर्शन घेतलं, आपल्या खंडोबाचं दर्शन घेतलं, काळूमातेचं दर्शन घेतलं आणि मग लगेचच आपण इकडे बघू शकता मस्तपैकी मंदिर सजवलेलं आहे. आणि हे मंदिर आपल्या निळजे गावातलं आहे, म्हणजे माहेरचं गणपती आहे. आणि मग मी लगेच दर्शन घेतलं आणि लगेचच आपण दर्शन घेतल्यानंतर प्रसाद खायला गेलो. आणि प्रसाद होता शिऱ्याचा आणि मस्तपैकी इथे दही, हा किरण होता इथे.
काय झाले?
तर इकडे बघू शकता सगळेजण मस्त की स्वयंपाक बनवायला बसले होते. आणि हा नैवेद्याचा ताट जो देवाला आज देतात, ज्वारीची भाकरी, वांग्याचं भरतं आणि खूप काही पुरणपोळी वगैरे. आणि मग इकडे नवीन जोडपा आमचा म्हणजे माझा भाऊ आणि वहिनी, ते लोकं त्यांना लगेच देवाला नैवेद्य दाखवतात. आणि इकडे बघा आमच्या वहिनीचं काय चाललेलं आहे, पूर्वाचं. तर इकडे मस्तपैकी आम्ही देवाला नैवेद्य दाखवला आणि मग देवाला त्यांनी प्रार्थना केली आणि लगेचच आपण हरिपाठाला सुरुवात केली. आणि हा आहे कोंडाळेश्वर हरिपाठ मंडळ निळजे. आणि हे लोक मस्तपैकी इथे बघू शकता किती सुंदर असा आवाज आहे त्यांचा. आणि मस्तपैकी हरिपाठ बोलता बोलता हे लोक डान्स पण करतात. हा नृत्य असतो, हा जयघोष असतो, हा खरं तर हरिपाठामध्ये खूप साऱ्या गोष्टी आपल्याला शिकायला भेटतात आणि मन प्रसन्न होतं. आणि असं सगळ्या बायका मस्तपैकी मिळून मस्तपैकी रिंगण करून त्या मस्तपैकी गोल गोल डान्स करत होत्या. आणि मग हे सगळं पाहून खूप मनाला आनंद होत होता. त्यानंतर लगेचच मग इकडे प्रार्थना झाली, मग हरिपाठाची सांगता झाली. इकडे पूर्वाने मस्तपैकी गीत गायलं आणि मग त्यानंतर खंडरायाची आरती घेतली. आणि आरतीसाठी नवीन जोडपं आणि किरण म्हणजे आणि किरणची बायको हे दोघं जणांनी आरती केली. आणि मग काय, आरतीला आपल्या गावातली सगळीच मंडळी आलती आणि मग सगळ्या मंडळींनी मस्तपैकी आरती करून जयघोष केला खंडरायाचा. आणि सगळ्यांनी बाप्पाचा आशीर्वाद घेऊन आरतीचा लाभ घेऊन मस्तपैकी इथे जल्लोष आणि चंपाषष्ठीचा उत्साह केला. आणि त्यानंतर लगेचच गावातल्या मंडळांनी भजनाला सुरुवात केली. आणि मग काय, भजन बोलून झाल्यानंतर सगळेजण नाश्ता वगैरे करायला गेले. आणि इकडे भजन मंडळीमध्ये ही सगळी मंडळी आपली ग्रामस्थ मंडळी आहेत. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. पुढच्या ब्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तोपर्यंत बाय.